जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी Mumbai chi sanjana. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आहे रंगपंचमी. तर कालच होळी झाली आणि आज रंगपंचमी आहे. आम्ही आज रंगाने खेळणार आहोत मुलांसोबत. तर शिमगा आहे, होळी काल झाली आणि आज धुलीवंदन आहे, म्हणजेच रंगपंचमी. तर आम्ही पण रंगपंचमी खेळणार आहोत. तर आमची कशी रंगपंचमी जाईल ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर असंच बघत राहावा. चला तर मग. आणि ही सगळी आदिवासी. पहिलं आम्ही जेवण बनवित आहोत. तर असं आम्ही चुल्यावर कांदा आणि खोबरा भाजून घेत आहोत. टीनाने इस्तो पेटवलं आणि बघू शकता. आता वर खोबरा ठेवायचा, नंतर इस्तो पेटू दे बोलली. कांद्याला मी अशी फाट्याने मारून मारून फोडली आणि टाकली चुलीत. हे मटण बनवत आहेत संदेशने. छान असा मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे आणि चालू झाला आता मटण बनवायची सुरुवात.
हाँ.
चाहिए, पक्का कलर है ये.
नहीं नहीं.
नहीं चाहिए.
नहीं नहीं, बच्चे लोग को दे दो.
व्हेज खाणाऱ्यांसाठी वालाची भाजी आहे आणि आज भाजी आणि मटण नवऱ्यानेच बनवलं आणि मस्त सुगंध असा छान आलेला आहे. रंगपंचमी आमच्या बिल्डिंगमध्ये चालू झाली. टॉमी पण आला आमचा खेळायला. हाय युट्यूब फॅमिली, माझ्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना आज रंगपंचमीच्या माझ्या फॅमिलीकडून माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कौन बोला?
पता नहीं.
सारे कलर मिक्स करके दे रहा हूँ तुमको.
भारी था. होली आहे भाई.
मला वाटलं फोटो.
फोटो नाही पडला एस व्हिडिओ मी.
पागल है क्या?
अरे, अरे, अशी ग्रुपने खेळा. तिकडे पुचकारी घे, तिकडे जाऊ.
सिद्धांत किधर है? हाँ, सिद्धांत, वो लोग दूसरे किधर गए? वो
अच्छा आ रहा है. होली है भाई, होली है.
अरे, दांत में.
होली है भाई, होली है. मी पण मुलांसोबत मस्त रंगपंचमी केली आणि असा का आनंद घेतला, भारीच आणि एक नंबर. ये टीना मैडम है, टीना कभी खेलती नहीं, ये टाइम खेला है इसने. ये केवल दादा है, केवल के ऊपर बहुत रंग डाला है, देख सकते हो.
और एक निकालना, ये निकालना. ए, और डाल, और डाल, और डाल.
लाव गाणे बिणे. केवल तिथं उभा राहा त्यांची तुझ्याशी जरा डान्स करा वाईच.
फोटो काढतोस की व्हिडिओ काढतोस?
बस बस.
बस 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 लवकर.
आक मारी, आक मारी.
केवल बाल्टी आण लवकर. ए, केवल.
अरे सर्व.
कलर टाका आणि पाणी व्यवस्था आहे.
ही बघ.
हॅपी होली. हा होली हाय बाय होली.
एवढी मोठी युट्यूबवर कॉन्टॅक्ट केलेला खाली झोपलाय. मन शांत.
मी झोपले आता केव्हा वरून फोटो काढले.
लावण ना.
अरे ह्याचा तुरतुरा केवढा आहे. खाली बघ.
असा झाला चिकन. आणि ही पावट्याची भाजी. आज मी बनवते वडे. हा वड्यांसाठी पीठ बांधून घेतलाय, हाताला कलर लावलाय, कलर केला म्हणून हाताला कलर लागलाय, तर पिशवी बांधून असं वडं बनवत आहे. तर चला मग, तेल गरम झालेलं आहे. मी आज बनवत आहे वडे, बघू शकता. कापतानी नाही दाखवू शकत. वडे बनवल्या छान, या जेवायला सर्व. आपल्याकडे आज चिकन आणि वडे आहेत. असा होता आमचा बेत, चिकन आणि दाण्यांची भाजी, वडे, भारीच. या जेवायला.